नगरमध्ये आहे. आमच्या हॉस्टेलचं नाव राजर्षी शाहू छत्रपती आहे. आम्ही शिकणार सिंदफणामध्ये. आमच्या सरचे नाव सावंत सर. अं, आम्ही अं,
इकडून काय बाबा बाकी ते तर परवा इकडून या, इकडून. या थंडीच्या कडाक्यामध्ये लहान लहान जे विद्यार्थी आहेत हे आपणास शेकोटी करताना दिसत आहेत.
थंडीचं लय कडक वातावरण आहे. मी शिंदफणा शिंदफणा शाळेत आहे आणि अ, मी पाचवीला आहे.
बरोबर. कसे आहे थंडी आणि मग थंडीमुळं काय अभ्यासाला प्रॉब्लेम आहे का?
हो, सकाळी लवकर उठू वाटत नाही. संध्याकाळी अ, अ, झ- झोप झोप येते लवकर.
हम्म, हम्म. म्हणजे अभ्यास करायला प्रॉब्लेम येतोय.
हा.
किती वर्षापासून आहेत अ, हॉस्टेलला?
आता ह्याच वर्षी आलो.
कुठल्या वर्गात आहेस आणि कुठली शाळा आहे?
अ, माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय वडवणी सिंदफणा आणि पाचवी ब या वर्गातील आहे.
मध्ये खूप अ, तालुक्यामध्येच नव्हे तर पूर्ण राज्यामध्ये थंडीचा कडाका वाढलेला आहे आणि त्याचप्रमाणे आज अ, वडवणी शहरात अ, अति थंडीचा कडाका वाढलेला असताना आज अ, लहान लहान मुलं अ, हॉस्टेलमध्ये अ, असतात, ती पण या ठिकाणी त्यांना पण खूप थंडी वाजते. शेकोटी केलेली आहे आणि या शेकोटीमध्ये ते पण अ, या थंडीसाठी स्वतःचा बचाव करण्यासाठी अ, शेकत आहेत. थंडी खूप वाजते. कसं काय पूर्ण थंडी आहे?
कडक कडक.
अभ्यासाला काय प्रॉब्लेम होतोय का? पण पहाटे लवकर उठत नाहीत अभ्यासासाठी. त्या थंडीमुळे त्यांचा अभ्यास सुद्धा बुडतोय, अ, उशिरा उठतायत. अ, तर त्यांनाही समजा थंडी वाजते. अनेक मुलं आहेत, हॉस्टेलमध्ये मुलं राहतात आणि लहान लहान मुलं आहेत, त्यांनाही थंडीचा खूप अ, जाणवते आहे. या थंडीमुळं उशिरा उठतात आणि अ, अभ्यास करतात. एस एम न्यूजसाठी.
हा, बरोबर कर.
मला कसं सांगितलं तू?
काय?
ती बार का तू? चालते हा.
कसलं तर म्हातारं दिसत म्हातारं.